नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नांदेड ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. गुन्हे शोध पथकाच्या तडाखेबंद तपासातून पाच चोरीच्या मोटरसायकली जप्त, एक आरोपी अटकेत. दोन लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. नांदेड पोलिसांनी उलगडला खुनाचा गुन्हा. आपल्या आजीचाच खून करणाऱ्या नातवाला अटक. हिमायतनगर पोलीस ठाण्याची यशस्वी कारवाई. दोन लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, दोघा आरोपींना अटक. सोशल मीडियावर शस्त्राचे फोटो टाकून दहशत माजवणाऱ्यांवर नांदेड ग्रामीण पोलिसांची धडक कारवाई. दोन अल्पवयीन मुलांवर गुन्हा दाखल, तलवार व खंजर जप्त. कलम चार ऑब्लिक पंचवीस भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा दाखल. सोशल मीडियाचा जबाबदारीने वापर करा, अन्यथा कठोर कारवाई अटळ. नांदेड ग्रामीण पोलिसांची वेगवान कारवाई. ऑपरेशन फास्ट ट्रॅक अंतर्गत अवघ्या दोन तासात चोरीचा तपास लावत एक लाख एकाहत्तर हजार रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त, आरोपी अटकेत, गुन्हा उघडकीस. जलद तपास, ठोस कारवाई.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. एम एस सी आय टी ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.